माननीय सभापती महोदय, 24 मे 2025 रोजी 460 पृष्ठांचा विकास आराखडा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने तयार केला आणि हा आराखडा तयार केल्यानंतर, हा आराखडा तयार करत असताना
दिला ना. तुमच्याकडे चार जणांकडे जास्त लक्ष आहे, त्याच्यामुळे मागे अन्याय होतोय,
या ठिकाणी पूर्वी लोकल बॉडी असायची, नगरसेवक असायचे, महापौर असायचे, अधिकारी असायचे आणि ह्यांना विचारात घेऊनच हा आराखडा तयार केला जायचा.
तिकडे अन्याय होतोय.
परंतु मला असं वाटतं की प्रशासक राजवटीमध्ये अत्यंत हव्यासापोटी हा विकास आराखडा तयार केलेला आहे आणि या विकास आराखड्याला ज्यावेळेस हरकती मागवल्या गेल्या, कालपर्यंत 30,000 पेक्षा जास्त हरकती या विकास आराखड्याला आलेल्या आहे. मला आपल्याला निदर्शनात आणायचं आहे, माझ्याकडे काही पेपरच्या बातम्या आहेत. आजपर्यंत अनेक लोकांनी या विषयात आंदोलन केलंय. कालच पिंपरी चिंचवड शहरामध्ये हा विकास आराखडा रद्द करा म्हणून मोठं 5,000 लोकांचं आंदोलन त्या ठिकाणी सोसायट्यांमधली लोक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहेत. आपण मराठीचा सगळा विषय महाराष्ट्रात चालू असताना हा विकास आराखडा संपूर्णतः इंग्लिशमध्ये आहे, मराठीत केला गेला नाहीये. आज पिंपरी चिंचवड येथील प्रास्ताविक विकास आराखड्यामध्ये सँक्शन प्लॅन बिल्डिंगवर आरक्षण टाकलेली आहेत, तसेच सँक्शन प्लॅन जागेवर रस्ता रुंदीकरण प्रस्तावित केलेलं आहे. पूररेषेच्या आतमध्ये बांधकाम योग्य आरक्षण प्रस्तावित केलेले आहेत, जसे शाळा आहेत, दवाखाने आहेत इत्यादी बांधकाम योग्य आरक्षण प्रस्तावित त्या ठिकाणी पूररेषेच्या अंतर्गत केलेली आहेत. केंद्र शासनाच्या आमच्याकडे रेड झोन क्षेत्रात बांधकाम योग्य त्या ठिकाणी बांधकाम करता येत नसताना या ठिकाणी बांधकाम प्रस्तावित या ठिकाणी सभापतीमध्ये केलेली आहेत. पूररेषेची आखणी ही पाटबंधारे खात्याच्या नकाशाद्वारे करण्यात येते, मात्र या प्रास्ताविक विकास आराखड्यामध्ये पूररेषा आणि पाटबंधाऱ्याची पूररेषा यामध्ये जर आपण चेक केलं त्यामध्ये तफावत नक्कीच आढळून येते. तसेच रेड झोनची देखील चुकीच्या पद्धतीनं आखणी या DP मध्ये आपल्याला केलेली आढळून येईल. मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रास्ताविक विकास आराखड्यामध्ये अनावश्यकपणे अतिरिक्त आरक्षण देखील प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. जसे की एखादं पोलीस कमिशनरेट हद्दीत 4-4 पोलीस कमिशनरेट कसे येऊ शकतात, पण ते त्या ठिकाणी आरक्षित केलेलं आहे. एवढंच काय, आळंदी लगत या ठिकाणी कत्तलखाना प्रस्तावित या ठिकाणी केलेला आहे. मी पिंपरी विधानसभे क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा त्या ठिकाणी स्मारक आहे, त्या ठिकाणी मोठी जयंती त्या ठिकाणी होते, महात्मा फुलेंचा त्या ठिकाणी स्मारक आहे, पण त्या आरक्षित जागेवर त्या ठिकाणी याच क्षेत्रावर पोलीस स्टेशन, मनपा उपयोग, बस टर्मिनल्स इत्यादी प्रस्तावित केले आहे. त्यामुळे या ठिकाणी आंबेडकरी जनतेमध्ये अत्यंत असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. आज चऱ्होली परिसरात पाणवठ्याचे क्षेत्र आहे, त्यात निवासी भाग त्या ठिकाणी दर्शवलेला आहे. प्रस्ताविक विकास आराखड्यामध्ये खोट्या पद्धतीनं घरे टाकून टेकड्यांच्या क्षेत्राला निवासी भाग दाखवलेला आहे. ही सगळ्यात मोठी चूक या ठिकाणी केलेली आहे. मला या ठिकाणी निदर्शनास आणायचं आहे, चिंचवड भागातील आज लिंक रोड सर्वे नंबर 260 बीजी दफनभूमी या ठिकाणी अनेक दफनभूमी आधीच असताना या ठिकाणी दफनभूमी दाखवली गेली आहे. आकुर्डी रामनगर येथील श्रीराम मंदिर पूर्णपणे त्या ठिकाणी घरं असताना ते बाधित झाले, त्या ठिकाणी रस्ता प्रोव्हिजन दाखवलेला आहे. आज अनेक भागात म्हणजे पिंपरी, आकुर्डी, वाल्हेकरवाडी, वाकड, थेरगाव, चऱ्होली, वडमुखवाडी या भागातून अनेक आंदोलनं या ठिकाणी होत आहेत. 30,000हून जास्त हरकती या ठिकाणी नोंदवलेल्या गेल्या आहेत आणि एकीकडे पक्क्या घरांवर असलेली 120 आरक्षणे वगळण्यात आली आहेत व दुसरीकडे पक्क्या घरावर नव्यानं आरक्षण प्रस्तावित करण्यात आलेली आहे. वडमुखवाडी, रुपीनगर या ठिकाणातील ग्रामदेवता जे पारंपरिक ग्रामदेवता आहेत त्या ठिकाणी रस्ता प्रस्तावित केलेला अत्यंत चुकीचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
प्रश्न
संरक्षण विभागाच्या शेवटचं संरक्षण विभागाच्या आदेशान्वयाने काही भाग प्रलंबित क्षेत्रामध्ये येत असताना रेड झोन अशा क्षेत्रामध्ये खुल्या वापराची आरक्षणे जसे की उद्यान व खेळ, महत्वाचा प्रश्न आहे, 30,000 लोक रस्त्यावर आहेत साहेब.
प्रश्न भाषण करण्यापेक्षा प्रश्न हो ना, प्रश्न विचारा ना मग.
प्रश्न शेवटचा आहे माझे, अशा ठिकाणी उद्यानं आणि खेळाचे मैदानं प्रस्तावित करण्यात शक्य आहे पण ते केलेलं नाही. मला या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की हा DP आपण तात्काळ रद्द करणार आहोत का आणि या ठिकाणी असलेले कन्सल्टंट, सल्लागार यांची चौकशी नेमून त्यांच्यावर आपण तातडीनं कारवाई करणार आहोत का?
मंत्री महोदय
सभापती महोदय, आपण आहे ना, आहे, राज्यमंत्री आहेत. सभापती महोदय, राज्यमंत्र्यांना कमी लेखतात, राज्यमंत्र्यांना कमी. आम्ही आहोत ना, आम्ही आहोत
संबंध आले आले आले, बसा.
ना, तुम्ही पाहिजे.
आपल्याला आपल्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. माननीय मंत्री महोदय शिरसाट साहेब बसा.
सभापती महोदय, अमित गोरखेंनी जे आता ही लक्षवेधीचे विषय मांडले, सभापती महोदय, जेव्हा DP plan करतात त्यावेळेस DP plan करून त्याची एक प्रक्रिया असते मंजूर होईपर्यंतची.
आपल्यावरचं प्रेम.
या पिंपरी चिंचवडच्या DP संदर्भामध्ये एक सर्वे जेव्हा आपण लोकसंख्या, क्षेत्रफळ याचा सर्वे करतो, त्या सर्वेनुसार ELUनुसार आपल्याला ती सर्वेची कंपनी अहवाल देते. तो अहवाल आपण टाउन प्लॅनिंग जे असतं ते अहवाल मंजूर करतं. आत्ता जो हा पिंपरी चिंचवडचा DP आहे सभापती महोदय, तो ऑब्जेक्शन आणि सजेशनच्या लेवलला आहे. आता जेव्हा या हरकती सूचना येतील त्यावेळेस प्लॅनिंग डिपार्टमेंट ह्याची सगळ्याची सुनावणी घेईल. सभापती महोदय, त्यांच्या म्हणण्यानुसार काही 30-1 हजार हरकती आली असतील, त्याच्या सगळ्याच्या सुनावण्या होतील. प्लॅनिंग डिपार्टमेंट त्याच्यामध्ये दुरुस्ती सुचवू शकतं, त्याप्रमाणे ते दुरुस्ती सुचवून शासनाला हा अहवाल पाठवतील. आणि जेव्हा शासनाकडे हा DP येतो मंजुरीसाठी त्यावेळेस सभापती महोदय, शासनाला पण त्याच्यामध्ये दुरुस्तीचे सर्व अधिकार आहेत. मी आत्ता सभागृहाच्या निदर्शनास असं आणून देते की जसं सभासदांनी सांगितलंय त्या पद्धतीमध्ये कुणावरही ह्या DPमध्ये अन्याय होणार नाही आणि शेवटी ही शासनाची मंजुरी असते शेवटच्या ह्याच्यामध्ये आणि शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना त्याचा पूर्ण अधिकार असतो की जर त्याच्यामध्ये कोणावर अन्याय होत असेल किंवा DP चुकीचा झाला असेल, सर्वेपासूनच त्याच्यामध्ये जर प्रॉब्लेम असतील तर शासन हा DP रद्द करू शकतं. पण ही कारवाई जी आत्ता चालू आहे ही पहिल्या बेसिसवर चालू आहे. सभा.
बंटी पाटील.
अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण की PCMC हे अत्यंत वाढलेलं शहर आहे आणि जवळजवळ 20 वर्षानंतर हा डेव्हलपमेंट प्लॅन PCMC एरियामध्ये होतोय. तर माझी अमितजींनी सूचना केली हा रद्दच करावा म्हणून, तर माझं म्हणणं उलटं आहे थोडं की यात काय ऑब्जेक्शन सजेशन असतील तर आपण दिल्या पाहिजेत, कारण की PMRDAचा DP तयार केला, 60,000 हरकती आल्या, मुख्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली अशी आमची माहिती आहे. कारण की PMRDA देखील या सगळ्या भोवती पुणे जिल्ह्याचा एरिया, आता ही स्थगिती कधी उठणार, पुन्हा विकासाच्या चालू होणार का? मगाशीच पहिला प्रश्न राजहंसचा होता की अनधिकृत बांधकामावर कारवाई कधी करणार, आणि आता दुसऱ्या बाजूला आम्ही जर DP थांबवत असू तर ते चुकीचं आहे असं मला वाटते. DP झाले पाहिजेत, परंतु DPत काही उणीवा असतील तर त्या सुधारण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे केला पाहिजे. माजी सभापती महोदय, आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आज रेशो मेथड या पद्धतीनं याचा अनालिसिस केला जातो. त्या 3 टप्प्यात रेशो मेथड 1, 2, 3. आपण साधारणपणे आपल्या देशात 1 नंबर रेशो मेथड 1 अशा पद्धतीनं याचा अनालिसिस करतो. आता तुम्ही 2031ची 41 लाख रुपये, 41 लाख पॉप्युलेशन आणि पुढची 47ची 60 लाख पॉप्युलेशन असं गृहीत तुम्ही PCMCचं धरलं. माझं म्हणणं मंत्री महोदय वेगळं आहे. फ्लोटिंग पॉप्युलेशन ही PCMCमध्ये प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी पुण्यातून आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातून येणारा वर्ग या PCMCमध्ये किमान 10-20 लाख लोक किमान नोकरीसाठी येतात आणि राहायला परत ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी जातात. आता मेट्रोचं जाळं व्हायला लागले, रस्त्याचं जाळं व्हायला लागले. PCMCचं नियोजन पुण्यापेक्षा अत्यंत चांगल्या पद्धतीनं गेल्या 20-25 वर्षामध्ये झालेलं आणि म्हणून फ्लोटिंग पॉप्युलेशनचा विचार आपण करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी एक माझी सूचना यामधली सभापती महोदय आहे की आम्ही शहरामध्ये सगळेच अनेक जण शहर आणि ग्रामीण दोन्ही मतदारसंघामध्ये काम करतात. अनेकदा बांधकामं होतात, बांधकामं झाल्यानंतर वीज वितरण कंपनीला सबस्टेशनला जागा नसते आणि म्हणून या बारकावे सबस्टेशन उद्याच्या भविष्यकाळात कुठं निर्माण होणार आहेत? महापालिकेकडे बांधकाम परवानगी किती आलेले आहेत, कुठल्या एरियामध्ये प्रस्तावित बांधकामं वाढणार आहेत त्याचा विचार करून त्या प्रस्तावित जागा केल्या पाहिजेत. आता EV charging स्टेशनची तरतूद सभापती महोदय DP प्लॅनमध्ये कंपल्सरी आले. माझं उलटं म्हणणं आहे की आता आपल्या नियमात नाही येत आहे, परंतु याचा विचार केला पाहिजे. पेट्रोल स्टेशनचं सुद्धा रिझर्वेशन तुम्ही टाकलं पाहिजे. भले तो कुठं कुणाला पेट्रोल पंप उद्या मिळणार आहे हा भाग वेगळा, परंतु आज वाढलेली वाहनं अनेक ठिकाणी आज बघतो की पेट्रोल पंपच्या लाईन हा मेन रोडवर आलेल्या आपला बघतो, CNG स्टेशनच्या लाईन आपण मेन रोडवर आलेला बघतो. त्याचा विचार आमच्या या अर्बन प्लॅनिंगमध्ये कुठेही नसतो. पार्किंग आहे, पार्किंग कंपल्सरी आहे, गार्डन कंपल्सरी आहे. दुसरं, आता मुंबईमध्ये पर मानसी 3.5 मीटर जागा ओपन स्पेस ठेवण्यासंदर्भातला मागच्या DP मध्ये तरतूद आहे. स्टँडर्ड काय, 9 मीटर जागा ही पर पर्सन ओपन स्पेस असली पाहिजे, हा स्टँडर्ड नॉर्म या ठिकाणी सांगतो. त्याचं पालन या DP मध्ये केलंय का, त्याचाही विचार होणं गरजेचं आहे. दुसरी माझी एक सूचना यामध्ये आहे की आज अनेक ठिकाणी आपण बघतो, आता इथं बरेच जण आहेत, झोमॅटो, स्विगी या गिग वर्कर्सची संख्या प्रचंड प्रमाणात वाढते. आपण कुठल्याही शहरात गेलो ते बिचारे कुठल्या तर झाडाखाली मोटरसायकल लावून थांबलेले असतात, ऑर्डरची वाट बघत असतात. ऑर्डर आली की त्या हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर घ्यायची आणि माणसाला द्यायची. माझं म्हणणं यांच्यासाठी रिझर्वेशन किंवा एखादी वेगळी तरतूद करणं गरजेचं आहे की शेड काही असू दे, बसण्याची व्यवस्था असेल, गाडी लावण्याची किंवा त्या पार्किंग, सार्वजनिक पार्किंग अशा ठिकाणी पाहिजेत की जिथं या गिग वर्कर्सना त्याचा फायदा त्या पद्धतीने होईल, अशी माझी प्रामुख्यानं या ठिकाणी अपेक्षा असणार आहे. आणि रेशिओ मेथडमध्ये जे आपण ॲनालिसिस करतो त्याचा फेरविचार करणं गरजेचं आहे, असं माझं वैयक्तिक मत या ठिकाणी असणार. कारण की त्यात काय जन्म मृत्यूचे दाखले, एकूण लोक कामाला किती आहेत त्या शहरामध्ये, अशा सगळ्या गोष्टीचा ॲनालिसिस करून तो DP plan केला जातो. परंतु मला वाटतंय सजेशन ऑब्जेक्शन येतच राहतात, कारण की ज्याच्यावर रिझर्वेशन पडलेलं आहे तो ऑब्जेक्शन घेत असतो, ज्याच्यावर पडलेलं नाही तो खुश असतो की माझ्या जागेवर पडलेलं नाही, हे होतच राहणार आहे. परंतु गरज कशाची आहे त्या गरजेचा विचार करणं गरजेचं आहे. अमितजींनी सांगितलं रिव्हर फ्रंटचा हरित पट्ट्याचा आपण खरं त्यातनं दोन बाजू आहेत रिव्हर फ्रंटच्या रिझर्वेशनमध्ये. कदाचित ती जागा डेव्हलप करून त्या मालकाला TDRचे पैसे मिळू शकतात का, हा एक चांगला हेतू त्या DP प्लॅनमधनं होऊ शकतो. कदाचित त्याला विरोध असेल किंवा काय असेल. आता पुण्यातल्या DPमध्ये बायोडायव्हर्सिटीचे रिझर्वेशन या ठिकाणी तिथं बांधकामाला परवानगी दिली, त्याला विरोध स्थानिकांनी त्या ठिकाणी केला.
अशा पद्धतीच्या काही चुकीच्या गोष्टी या DPमध्ये होऊ नयेत अशी आमची सूचना या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की PMRDAचा DP आणि PCMCचा DP हा एकत्रितपणे एक मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक लावली पाहिजे आणि दोन्ही एकमेकाला इंटरकनेक्ट कसे होतील, कारण की उद्याच्या भविष्यकाळात हे PMRDA आणि PCMC, PMC हे तिन्ही कनेक्ट होणार आहे. आता रिंग रोड आपण करायला लागलेलो आहे, तर हे एकत्रित बैठक लावून हे दोन्ही DP एकत्रितपणे पुढे कसे घेऊन जाता येईल अशी माझी सूचना आहे.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सभासदांनी खूप चांगल्या सूचना पण ह्याच्यामध्ये केलेल्या आहेत. सभापती महोदय, आत्ता हा DP ह्याच लेवलला आहे की तिथे हरकती आणि सूचना आपल्याला नोंदवायच्या आहेत. माझी विनंती राहील की सभासदांना पण की त्यांच्यातर्फे जर ह्या सूचना आत्ता नोंदवल्या गेल्या तर जेव्हा आम्ही TPच्या तिथे सुनावण्या झाल्यानंतर TPमध्ये ह्या सगळ्या दुरुस्त्या आपल्याला करता येतात टाउन प्लॅनिंगकडनं, तर त्यावेळेस आपण हे जे त्यांनी अतिशय चांगला मुद्दा इथे उपस्थित केला की फ्लोटिंग पॉप्युलेशनचा, तो पण मी सर्वेनुसार आपण त्याच्यामध्ये बघून घेऊ की त्यांनी सर्वेमध्ये जी लोकसंख्या धरली क्षेत्रफळानुसार आणि ज्यानुसार तो DP तयार केलेला आहे तिथे काही झालेलं आहे. तर माझी एक विनंती आहे सभापती महोदय आपल्या माध्यमातून की सभासदांनी ह्या चांगल्या सूचना याच्या अंतर्गत आम्हाला द्याव्यात. 14 जुलैपर्यंत आपण हरकती सूचना ह्याच्यामध्ये घेतोय आणि जेव्हा कुठल्या पण शहराचा DP होणं हे फार गरजेचं असतं सभापती महोदय, आणि कारण DP झाल्याशिवाय पूर्ण प्लॅनिंगनी ते तिथे होत नाही, प्लॅनिंगनी डेव्हलपमेंट होत नाही, त्यामुळं ह्या सगळ्या हरकती सूचनांचा विचार करूनच हा DP पुढे जाईल.
श्रीकांत.